मंडळी, या उन्हामुळे हवीहवीशी वाटणारी जीन्स तुम्हाला सुद्धा नकोशी झाली आहे का? उन्हाळ्याच्या या गरम सीझन मध्येही जीन्स घालून कसं कूल दिसता येऊ शकतं हेच या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जीन्स हा असा प्रकार आहे जो आपल्या ऑल सीझनसाठी एकदम ट्रेंडी मानला जातो, पण बरेचदा डेनिम हे कापड जाड असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये ते घालणं अवघडल्यासारखं वाटू शकतं, कारण घाम त्यामध्ये व्यवस्थित शोषला जात नाही. त्यामुळे स्किन प्रॉब्लेम्स जसं की ॲलर्जी, रॅशेज, त्वचा लालसर होणं, पुरळ येणं असे अनेक त्रास व्हायला लागतात. या सर्व प्रॉब्लेम्सच्या सोल्युशनसाठी टिप नंबर वन, योग्य फॅब्रिकची निवड करणं खूप गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये फक्त शंभर टक्के कॉटन डेनिम जीन्स घाला. कॉटनच्या कापडाची जीन्स उन्हाळ्यामध्ये वापरण्यासाठी एक उत्तम पर्याय मानली जाते. कॉटन कपडा हा आपल्या त्वचेसाठी ब्रीदेबल कपडा मानला जातो, ज्यामुळे आपल्याला फारसं गरम होत नाही, आपल्याला आरामदायी वाटतं. उन्हाळ्यामध्ये हे कापड शरीरासाठी फार थंड मानलं जातं. कॉटन डेनिम जीन्स या वजनानं देखील हलके असतात, त्यामुळे आपल्याला सुपर कम्फर्टेबल वाटतं. टिप नंबर टू, सैल फिटिंगची जीन्स घाला. उन्हाळ्यामध्ये जीन्स घालण्यासाठी अशी जीन्स निवडा जी फिटिंगमध्ये नसून बऱ्यापैकी सैल असेल. जसं की आजकाल बाजारामध्ये baggy jeans, boyfriend jeans, bell bottom, straight fitting किंवा फ्लेअर्ड जीन्स असे अनेक ऑप्शन्स अवेलेबल आहेत. सैल जीन्समुळे तुम्हाला सुद्धा मोकळं आणि आरामदायी वाटतं, तुमचं ब्लड सर्क्युलेशन सुद्धा अगदी सुरळीतपणे होतं. टिप नंबर थ्री, उन्हाळ्यामध्ये फिकट रंगाची जीन्स निवडा. शक्यतो डार्क रंगाच्या जीन्स म्हणजे डार्क नेव्ही ब्ल्यू किंवा काळ्या रंगाची जीन्स घालणं टाळा. डार्क रंग उष्णता फार मोठ्या प्रमाणात शोषून घेतात, यामुळे गरम होतं. यासाठीच उन्हाळ्यामध्ये आईस ब्ल्यू, पांढऱ्या किंवा क्रीम कलरची जीन्स घालण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्याला प्राधान्य द्या. पुढची आणि अत्यंत महत्त्वाची टीप ती म्हणजे कॉटन डेनिम जीन्सवर शक्यतो लूज किंवा ओव्हर साईज शर्ट हे खूप छान दिसतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जीन्स घालून गरम होत नाही आणि तुम्हाला मोकळं मोकळं वाटतं. कॉटनच्या किंवा तागाच्या कपड्यापासून तयार झालेल्या टॉपची निवड करावी. शक्यतो रंग हे लाईट घाला, उष्णता फार शोषून घेणारे रंग वापरू नका. त्यामुळे या सगळ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये मेन्शन करा आणि अशाच प्रकारचे फॅशन आणि ब्युटी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.